यशोदाबाई सिद्धांमअप्पा दिड्डी यांच्या स्मरणार्थ सोळा वर्षाखालील league cricket leather ball cricket स्पर्धा पुष्प क्रीडांगण डोणगाव येथे आयोजित करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी काका यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी you sixteen nineteen निवड समितीचे सदस्य उदय डोकेसर, वरिष्ठ गट निवड समितीचे सदस्य दत्ता बडगू, अशोक बिटला, विनोद दिड्डी, म्हेत्रे, निलेश गायकवाड आदी उपस्थित होते. पहिला सामना एन जी सी सी अ विरुद्ध साऊथ सोलापूर यांच्यात झाला. नाणेफेक जिंकून साऊथ सोलापूर संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारले. एन जी सी सी अ संघाचे प्रथम फलंदाजी करताना चाळीस षटकात सहा बाद दोनशे नव्वद धावा केल्या. एन जी सी सी अ संघाकडून विरेश वर्मा एकशे त्रेपन्न धावा केल्या. श्रवण म्हेत्रे सेहेचाळीस धावा, जय गुंड त्रेपन्न धावा केला. साऊथ सोलापूर संघाकडून चिराग टंके सतरा धावा चार बळी घेतले. धावाचा पाठलाग करताना साऊथ सोलापूर संघ सर्व बाद सत्तावीस पॉईंट चार षटकात अठ्ठ्याण्णव धावा केल्या. हा सामना एन जी सी सी अ संघाने एकशे ब्याण्णव धावांनी सामना जिंकला. दुसरा सामना ऑर्चिड संघ विरुद्ध बार्शी यांच्यात झाला. ऑर्चिड संघ प्रथम फलंदाजी करताना सर्व बाद एकशे सोळा धावा केल्या. संघाकडून अर्जुन चकते यांनी एकवीस धावा केल्या. बार्शी संघाकडून इदांत जैन बारा धावात दोन बळी घेत रोहित शेळके पाच धावात दोन बळी घेतले. धावांचा पाठलाग करताना बार्शी संघ पंधरा षटकात एक गडी बाद एकशे सतरा धावा केले. बार्शी संघाकडून महेंद्र गाडेकर अठ्ठेचाळीस, संदेश बेचाळीस धावा केल्या. हा सामना बार्शी संघाने नऊ गडी राखून सामना जिंकला. सामनावीर म्हणून विरेश शर्मा तर महेंद्र गाडेकर यांना पदक देण्यात आले.